टुरिझम पॅकेजच्या माध्यमातून अर्थकारणाला गती मिळेल असा विश्वास पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केला.
पंढरपूर वारी व्यतिरिक्त दर महिन्याला एक लाख पर्यटक येतील असं नियोजन करून पर्यटन केंद्राचा पॅकेज करून तो पर्यटकांना उपलब्ध करून दिल्यास यातून अर्थकारणाला चालना मिळेल असा विश्वास पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केला. ते होटगी येथील प्रादेशिक पर्यटन केंद्राच्या आयोजित दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित भारत कसा असावा या चर्चासत्राच्या कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते.
वीस लाख लोक तुम्ही काही प्रयत्न न करा येणार आहेत. वारी व्यतिरिक्त आपल्याला दर दर महिन्याला एक तीन चार टुरिझम स्पॉट्सचा एक पॅकेज करून त्याच्या सगळ्या व्यवस्था उत्तम करून आपल्याला एक लाख लोक आणता येतील का, तर ते लाख लोक जिथे जिथे जातील, अक्कलकोटला जातील, पण तिथली इकॉनॉमी गेरअप होईल, बाकी पण होईल. मग <clears throat> रेल्वेने येणारे प्र प्रसा प्रवासी, त्यांना लागणारे बसेस, त्यांना लागणारे रिक्षा, त्यांची खरेदी, अशी इकॉनॉमी खूप पुढे जाईल. पण त्याच्यामध्ये आता नवीन नवीन आता ह्यांनी उजनीचा दोनशे समथिंग कोटीचा प्रोजेक्ट आणला, असे जोड जाते. हे अनेकांच्या रडारवर येईल, चांगल्या अर्थाने रडारवर येईल, कारण हे पण चांगलं आहे, हे पण यादीत जोडा. तर असं टुरिझम असेल तर टुरिझम, जर टेक्स्टाईल असेल तर टेक्स्टाईलमध्ये आता स्कोप तुम्हाला कपडा बनवण्याला नाही आहे, तुम्हाला कपड्याचं रेडीमेड गारमेंट बनवलेलं आहे.
याप्रसंगी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, आमदार सुभाष देशमुख, होटगीच्या सरपंच लक्ष्मीबाई गायकवाड, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी, तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, उत्तर तालुका अध्यक्ष राम जाधव आदींची उपस्थिती होती. मी जोपर्यंत सोलापूरचा जिल्हाधिकारी तोपर्यंत माझा प्रत्येक तास, प्रत्येक दिवस हा सोलापूर विकासाच्या दृष्टीनं असेल, अशा शब्दात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी या नाविन्यपूर्ण उपक्रमाचं कौतुक करून आमदार सुभाष देशमुख यांना शुभेच्छा दिल्या.
त्यामध्ये सर्व लोक आहेत आणि ते सुझाव देत होते. मला आठवण आहे की आम्ही एक डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजिक प्लॅनचा एक कॉन्सेप्ट होता राज्य शासनचा, त्यामध्ये पण सर्व जे इंडस्ट्रियलिस्ट होते आणि जे व्यापारी होते, व्यापारी संघचे लोक होते आणि बाकी जे समाजचे प्रतिष्ठित प्रतिष्ठित नागरिक होते त्यांना पण आमंत्रित केला होता की सोलापूरसाठी नेमकं आम्ही काय काय करू शकतो. त्यामध्ये पण माननीय आमदार सुभाष देशमुख साहेबांनी खूप त्यामध्ये त्यांनीच सहभागी घेतली होती आणि खूप त्यांनी चांगले चांगले सुझाव दिले होते. तर नेहमीच त्यांच्या विकासकडे खूप चांगला दृष्टिकोन आहे, त्यासाठी मी त्यांना अभिनंदन देतो. आणि माननीय पालकमंत्री साहेब पण इथे उपस्थित झाले, त्यांनी खूप मतलब त्यांना खूप मला <laughs> जेव्हा पालकमंत्री सर इथे येतात मी बघतो की त्यांची किती बैठक असतात आणि किती ते फार व्यस्त असतात असतात तरीसुद्धा त्यामध्ये ते व्यस्ततामधून त्यांनी वेळ काढून इथे आले, त्यासाठी सर मी खूप धन्यवाद देतो. इथे उपस्थित सर्वांना मी खूप खूप धन्यवाद देतो आणि मी आश्वासन देतो की जोपर्यंत मी जिल्हाधिकारी आहे माझा प्रत्येक दिवस, माझा प्रत्येक तास सोलापूरच्या विकासासाठी असेल. खूप खूप धन्यवाद.
याप्रसंगी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचा वाढदिवस असल्यानं त्यांच्या हस्ते रोप लावून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. चर्चासत्राची सुरुवात पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते पिंपळाचं रोप लावून करण्यात आलं.
कार्यक्रमात सूत्रसंचालन आप्पासाहेब मोटे यांनी केलं. प्रास्ताविक प्रल्हाद कांबळे तर अतुल गायकवाड यांनी आभार मानले. या चर्चासत्राच्या कार्यक्रमाप्रसंगी विविध क्षेत्रातील उद्योजक, साहित्यिक, समाजसेवक, पर्यावरणप्रेमी आदी मान्यवरांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.